दीदीने सांगितले अगोदर खीर खाऊन बघ म्हणून, आधी खीर खाऊन बघ.
आज राखी पौर्णिमा आणि तुम्हा सर्वांना राखी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा राखीचा सण म्हणजे फक्त हातात धागा बांधणे नव्हे, तर बहीण भावांनी एकत्र येणं, हसणं, खूप साऱ्या गप्पा मारणं आणि महत्त्वाचं म्हणजे लहानपणीच्या आठवणी शेअर करणं आणि आजच्या दिवशी भावानं बहिणीची राखी स्वीकारणं आणि बहिणीनं भावाचे खूप सारे लाड करणं, हो की नाही? आणि ह्याच्यामध्ये जे गुंफलेलं प्रेम असतं तर तेच तर खरं आजच्या सणाचा आनंद असतो, हो ना? तर इथं बघू शकताय तुम्ही माझी स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. सकाळी आज खूप जास्त गडबड सुरू होती माझी. पिवळा बटाटा बनवला होता, छोलेची भाजी बनवली होती आणि इथं माझी भरली वांगी बनवायची सुरू होती. तसं तर पुरणपोळीचा बेत बनवायचा होता पण परत कॅन्सल केला. आणि इथं बघू शकताय बघा, आज इथं खपली गव्हाची आणि तेही उपशाची खीर बनवलेली आहे. आणि आज खीर बनवल्यामुळे आज रोहिणीला खूप जास्त मिस केलं आणि ऑफकोर्स आज दीपक दाजी आणि गोलूला सुद्धा आज मिस केलं. आणि इथं बघू शकताय तुम्ही बघा, आता वांग्याची भाजी मस्त अशी शिजलेली आहे, पण व्हिडिओमध्ये थोडंसं लालसर दिसते, समोरून एकदम अशी पिवळी जरद वांग्याची भाजी दिसत होती मस्त अशी. आणि मग सगळा स्वयंपाक माझा जवळपास आवरत आला होता आणि त्याच्यानंतर लास्टला मग मी चपाती बनवून घेतली. आणि इकडं मी आवरतच होते तोपर्यंत विक्रम भैया आले. सगळ्यात अगोदर आज विक्रम भैयाची हजेरी होती. तर घाई गडबडीत पटकन छोटीशी रांगोळी काढली, पटकन जाऊन आंघोळ करून परत फ्रेश होऊन आले, तयार होऊन आले. तेवढ्यात गाडी आली. तर गाडीमध्ये कोण आले तुम्हाला बघायचं आहे का? तर बघा, आजचा रक्षाबंधनचा ब्लॉग खरंच खूप खास आहे, त्याच्यामुळे कुठे स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. तर इथं बघू शकताय बघा तुम्ही, त्रिवेणी आलेले, दादा, कार्तिकी आणि कृष्णा आलेले आहेत. तर जसं की मी तुम्हाला अगोदरच्या ब्लॉगमध्ये म्हटलं होतं की दादांना बहीण नाही आहे, त्याच्यामुळे ते माझ्याकडे रक्षाबंधनासाठी आलेले आहेत. आणि त्रिवेणीसुद्धा यांना राखी बांधणार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे यांनासुद्धा बहीण नाही आहे.
म्हणलं मोठा उराळ येऊन थांबलाय अहो रस्त्याला म्हणलं. आणि त्यांना काय म्हणली, हॉर्न वाजवा जवळ गेलं मग कळेल तुम्हाला.
<laughs> तुम्ही सगळेजण देव बाप्पाची मूर्ती आणली. हे विक्रम भैया.
व्हिडिओ बघितले की बऱ्याच वेळा.
मावला बसत आहे. त्रिवेणी दादा हे आले आणि लगेच पाठोपाठ वैभव आणि भाऊ सुद्धा आले होते, पण भाऊ तुम्हाला थोड्या वेळाने दिसतील व्हिडिओमध्ये.
वहिनीला घेऊन यायचं तसं केलं मुद्दाम.
जागा नव्हती गाडीवर.
हा हा
मेन मोक्यावर व्हिडिओ चालू झाला, मग सृष्टीवाणीला ऐकायला तर जाईल.
हा मग काय, किती छान आम्ही दोघींनी तिकडे बागेत जाऊन गप्पा हाणल्या असत्या.
हा
संपल्या रस्ते स्वामी समर्थ करत. काय ती फोनवर स्वामी स्वामी चालले.
हा होय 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 त्रिवेणी, त्यांची दोघींची मॅचिंग झाले ना आमची दोघींची झाले.
मॅचिंग झाली बघ की दोघींची. बाजूला निघली.
तूच बाजूला निघली.
All man out.
<laughs> स्वयंपाक तर अगोदरच बनवून रेडी होता, फक्त भजी तळायचे बाकी होते.
Odd man out.
म्हटलं सगळेजण आल्यानंतर परत गरमागरम भजी तळू म्हणून मग आत्ता सगळे भजी तळून घेतले आणि पटकन इथं मग ताट तयार केलं. म्हटलं चला आता सगळ्यांना राखी बांधून घेऊया. चहा पाणी झालं होतं सगळ्यांचं आणि राखी बांधून झाल्यानंतर म्हटलं जेवण परत करू. तर चला आता
या सगळेजण आतमध्ये या. होय.
मग इथं आता म्हटलं चला आता रक्षाबंधनाला करूया सुरुवात. तर सगळ्यात अगोदर विक्रम भैया बसले होते, तर त्यांनाच घेतली. म्हटलं आता त्यांना अगोदर राखी बांधूया. सगळ्यात अगोदर आले होते ते, तर पहिला नंबर त्यांचा. <laughs> म्हटलं असं काही नाही, चला म्हटलं जे सगळे एक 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 बसवून सगळ्यांना बांधून घेऊया. तर परत त्याच्यानंतर दादांना बांधून घेतली राखी. आणि कसं झालं होतं की थोडंसं इकडच्या साईडला म्हणजे बाहेर पूर्ण पावसाचं वातावरण झालं होतं ना, त्याच्यामुळे थोडंसं अंधार पडल्यासारखा झाला होता, म्हणून थोडं व्हिडिओमध्ये थोडं तुम्हाला दिसतं, जास्त क्लिअरिटी दिसत नाही आहे, थोडंसं ब्लॅक दिसतंय. आणि आता थोडंसं घ्या समजून, थोडा वेळ असाच दिसेल व्हिडिओ तुम्हाला. तर इथं परत वैभवला सुद्धा मी राखी बांधून घेतली. आणि मग इथं काय गिफ्ट शिफ्ट आहे ते तुम्हाला मी परत नंतर दाखवेनच. आणि इथं मग दरवर्षीप्रमाणे मामांना मीच राखी बांधते आणि रोहिणी असेल तेव्हा मग रोहिणी पण बांधते, म्हणजे आम्ही दोघीच राखी बांधतो मामांना. मग त्याच्यामुळे इथं आता मामांना मी राखी बांधून घेतली. आणि म्हटलं आता माझं झाल्यानंतर मग आता त्रिवेणी ह्यांना राखी बांधून घेणार होती, तर तेही पण आता म्हटलं घेतील. पण सगळेजण म्हटले आधी आत्तींना आणि भाऊंना बसवूया, तर त्यांना दोघांना बसवलं अगोदर इथं.
आग दाबून दिले ना आजोबांना.
परत चाललंय काय?
हा दीदीला ओवाळणी.
हे बघितलं नाही अजून.
हा काढूनच ठेवलं.
इथं असा विषय होता की आरव दादानं आस्थासाठी ना गिफ्ट आणलं होतं आणि त्याला म्हणजे असं काही वाटलंच नव्हतं की दिदी येणार आहे आणि त्याला राखी बांधणार आहे कृष्णा दिदी आणि कार्तिकी दिदी असं.
माग सरलं ते माग.
तर त्याला जेव्हा मी दोन दिवसाखाली सांगितलं होतं तेव्हापासून त्यानं काय केलं की रोज आजोबांचा अंग दाबून द्यायचा आणि त्याच्यानंतर आजोबा त्याला पैसे द्यायचे. असे पैसे साठवूनच त्यानं आस्थासाठी गिफ्ट आणलं होतं आणि त्यातलंच आता थोडेसे पैसे त्याने साठवलेत आणि कार्तिकी दिदीसाठी आणि कृष्णा दिदीसाठी त्यानं ते पैसे ठेवलेत ओवाळणीसाठी.
होय मग काय
तर तो विषय सगळा सुरू होता म्हणून आम्ही हसत होतो. आणि इथं बघू शकता आता बघा त्रिवेणी ना ह्यांना राखी बांधायला लागली आता.
असता दादाला राखी बांधत नाही.
मस्तच राहिली की. लास्ट पेपर लास्ट लाईन.
बांधायची की आता लास्टला नंबर असताचा.
किती झाले?
थांब आधी प्रॉपर ओव्हर व्हिडिओ नंतर.
आहेर स्वीकारा.
आणि इथं आता सगळ्यात लास्टला आरवदादा राहिला होता, तर मग आरवदादाला आता आस्था आणि कार्तिकी दिदी अगोदर राखी बांधून घेणार आहेत, तर त्यांची दोघींची झाल्यानंतर मग परत कृष्णा बांधेल. आणि इथं बघा आता सगळ्यांच्या अशा गप्पा सुरू आहेत, सगळेजण निवांत बसलेले आहेत आणि ह्यांचं छोट्यांचं चालू आहे RakshaBandhan.
काय करायला बहिणींना
चारला की चारला
आता RakshaBandhan म्हटलं की सगळ्यांचं तर तुम्हाला दाखवायलाच पाहिजे ना, सगळ्यांनी राखी बांधलेली, त्याच्यामुळे थोडासा टाइम गेला.
तिकडं.
पण आता बघा कृष्णाने सुद्धा आरोला राखी बांधून घेतली.
हा
आणि इथं बघा आता मग मी जेवणासाठी सगळ्यांच्या प्लेट्स रेडी केले त्या. आणि इथं हे मला विचारत होते की खीर एवढी घट्ट का केली आहे, मी म्हटलं उपशाची खीर आहे, त्याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे, कारण आता आपण सगळेजण दूध घेऊन खाणार आहे त्याच्यामुळे.
करायचं नाही जेवताना तुला.
आणि मग इथं आता चालू आहे आपलं थोडंसं वैभवची इकडे चेष्टा मस्करी.
विचारायचं नाही का? मुद्दाम विचारणार आता मला माहित झालंय.
आई आता जाऊ टाय.
तसं तर आज मला वाटत होतं की नारळी पौर्णिमा आहे तर चला आज नारळी भात बनवूया असं, पण घरात फारसा कोणाला जास्त आवडत नाही आहे, त्याच्यामुळे मग मी तो विषय डोक्यातनं काढूनच टाकला. आणि म्हणून म्हटलं चला गोडमध्ये मग आपलं मस्त अशी खपली गव्हाची खीर बनवली. तर इथं सगळं आता प्लेट्स रेडी केल्या होत्या आणि इथला व्लॉग त्रिवेणीने शूट केला होता बरं का. आणि हो, अजूनही त्रिवेणीच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्रिवेणी जगताप व्लॉग्ज असा तिचा आयडिया आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि टायटलमध्ये मी लिंक देते, तर तिथून तुम्ही व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथं बघू शकता यांनीसुद्धा मला हेल्प केली पूर्ण. आणि असा होता आजचा हा जेवणाचा काहीसा मेनू. <laughs> हां, व्हेज म्हटलं की किती बनवलं तरी कमीच पडतं हो की नाही, असं ताटात बघितलं की कमीच वाटतं. तरीसुद्धा आज माझे पापड बनव सॉरी तळायचे राहूनच गेले, एवढी घाई गडबड झाली होती.
चला बसा.
आणि इकडे काय मग जिरा राईससुद्धा बनवून तयार होता आणि एकदम मस्त बनला होता.
होय मग काय तरी. हा हा जास्त आहे.
आणि इथं आता सगळेजण जेवायला बसलेले आहेत. मामांनी सकाळी जेवण केलं होतं, त्याच्यामुळे त्यांचं काय दुपारी जेवण नसतं म्हणून ते काय बसले नव्हते जेवायला. राखी वगैरे बांधली आणि मग बाहेरच बसले होते हॉलमध्ये. आणि मग इथं आता सगळ्यांचं जेवण सुरू होतं. मग मी इकडं आपलं वाढण्यासाठी थांबले होते आणि मग त्रिवेणी गेली तोपर्यंत बाहेर. तर इकडं बघू शकता, हे बघा मामांसोबत ती गप्पा मारत बसली होती इकडं. आणि इकडं गेस्ट रूममध्ये कार्तिकी, कृष्णा, आस्था आणि आरो तिकडं त्यांच्या गप्पा आणि खेळ सुरूच होते सगळ्यांचे. आणि इकडे यांचे जेवण सुरू होते.
हा खेळायला लागली ती.
ते त्यांचं त्यांचं वेगळं.
हा हे इकडे चेक करायला लागलेत कोण.
भजी दोन दोनच दिले तर आम्हाला तीन तीन दिले.
लाजणार कोणी नाही इथं.
अरे नाही वाढायचंय अजून, तिथपर्यंत जायचंय आम्हाला.
खीर कमी दिली
घ्यायच्यात सगळे वरण. हा धर.
मग खायला
आणि मग काय इथं सगळेजण असं आम्ही गोल करून बसलो जेवायला आणि माझी पौर्णिमा होती त्याच्यामुळे मग काय उपवास म्हटलं आता सोडूया. आणि मग बसलो आता मस्त असं जेवायला. आणि हो, आज हा सगळा बेत होता आणि गेल्या वेळेस त्रिवेणी आली त्यावेळेस रोहिणी पण होती, त्याच्यामुळे रोहिणीला खूप जास्त मिस केलं. आणि रोहिणीनं पण यांच्यासाठी राखी दिली होती पाठवून, तर ती मागाशी तुम्हाला मी बोलायचं राहून गेले, तर ती सुद्धा राखी बांधून घेतली. सृष्टीवहिनी पण येणार होत्या पण त्यांची तब्येत अचानक खराब झाल्यामुळे त्यांचं येणं कॅन्सल झालं. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी असे RakshaBandhan सेलिब्रेट केलं आणि त्यांना सगळ्यांना खूप मिस केलं.
Look at me, look at me.
आणि इथं बघा यांच्या हातात जे गिफ्ट दिसतंय ना ते त्रिवेणी आणि दादांनी येताना आणलं होतं माझ्यासाठी, तर ते काय आहे हे इथं ओपन करायचं सुरू आहे. आणि सोबतच इथं दादांची चेष्टा मस्करी करायची सुरू होती, कारण दादांनी खीर जास्त खाल्ली नव्हती, म्हणजे त्यांना जेवण खूप जास्त झालं होतं. आणि ते मला म्हणत होते की चहा बनवा, आता आम्ही निघणार आहे. तर मी म्हटलं की नाही आहे, चहाच्या ऐवजी मी खीरच देते तुम्हाला. तर असा थोडा विषय सुरू होता. आणि इथं बघू शकताय बघा, माझ्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती नव्हती आणि हे त्रिवेणीला माहीत होतं म्हणून त्रिवेणीनं मला गिफ्ट केले.
लय बघितलं चेहरा हसती कुठले म्हणलं पल्लवी हसरी घेऊन लय
तर किती छान आहे, तुम्ही बघू शकताय बघा. मी जवळून सुद्धा तुम्हाला मी दाखवते. आणि मला एवढं भारी वाटलं ना की मी कालच शुक्रवारी खूप मिस करत होते ह्या मूर्तीसाठी आणि ती माझ्याकडे आली आज. आणि मला खरंच खूप छान वाटलं. आणि त्रिवेणी आणि दादा खरंच thank you so much की खूप छान मला मूर्ती तुम्ही गिफ्ट केली.
हम्म.
आणि इथं आता त्रिवेणीची जायची वेळ झाली होती बाहेर, आम्ही सगळ्यांनी गप्पा वगैरे मारून घेतला, थोडंसं फिरून आलो.
दोघंच किशोर मीच खातोय.
आणि मग आता तिला हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं, आत्तीने हळदी कुंकू लावून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग आता आम्ही निघालो बाहेर. तर चला आता जाऊया.
रोप ही आता पुन्हा
आता बराच वेळ झाला, बराच वेळ म्हणजे पाच वाजून गेलेले आहेत. अख्खा दिवस कसा गेला आम्हाला समजलं सुद्धा नाही.
ओ
तर थोडेसे फोटोज वगैरे सुद्धा आम्ही काढले इथं बाहेर.
काय झालं?
मग द्या की पाठवून, नाही नाही ती मी स्टँडवर तिथं.
हॉर्न वाजवते.
तूच आहे कोणतरी.
हा बाय.
कधी येतो आरव आता? सुट्टी ती हा.
हा बाय.
माऊली तर की माऊला.
हा आता वैभवनं आणलेलं गिफ्ट बघायचंय, कारण वैभव मगापासून दोन तीन वेळा म्हणलाय, पण सगळेजण असल्यामुळं काय मला झालं नाही बघायचं. तर आता मी तर खोलून बघते.
बघू शकताय. हो का मामा साडी आणली.
मस्त, एक नंबर.
वा, मस्त आहे साडी हा वैभव, आवडली मला.
एकदम सॉफ्ट असं सूत आहे ह्याचं, त्याच्यामुळे अशी खूप छान वाटली. तर म्हटलं चला तुम्हाला सुद्धा दाखवूया रक्षाबंधनचं गिफ्ट काय होतं.
ही दादांनी आणली साडी, त्रिवेणी आणि दादांनी. छान आहे, एकदम मस्त आहे.
आणि दादांनी आणलेली सुद्धा साडी खूप छान आहे, तर मी नेसल्यानंतर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. आणि विक्रम भैयांनी मला पैसे ओवाळणीमध्ये दिले होते आणि विक्रम भैया परत नंतर गेले तर तेही माझं शूट घ्यायचं राहून गेलं होतं. तर असा आमचा आजचा रक्षाबंधनचा दिवस होता.
बाय
आणि इकडे आता भाऊ आणि वैभव पण निघाले. तर चला मग व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
दिली, बाय बाय.
बाय.